प्रश्न पहिला, कडुनिंबाचे सेवन केल्याने कोणता आजार बरा होतो? ए मधुमेह, बी कॅन्सर, सी डायबिटीज, डी दमा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डायबिटीज. पुढील प्रश्न, डोक्यावर केस उगवण्यासाठी काय खाल्ले पाहिजेत? ए काजू, बी पालक, सी मका, डी बदाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बदाम. पुढील प्रश्न, स्वराज्याचे पहिले सरसेनापती कोण होते? A Yesaji Kank, B Netoji Palkar, C Tanaji Malusare, D Hambirrao Mohite. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हंबीरराव मोहिते. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणी केला? A Balbhatt, B Keshav Bhatt, C Gaga Bhatt, D Ram Bhatt. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गागा भट. पुढील प्रश्न, पन्हाळा गडाला वेढा कोणी दिला होता? A Siddi Johar, B Shaista Khan, C Afzal Khan, D Aurangzeb. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सिद्धी जोहर. पुढील प्रश्न, हिरवे वटाणे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए दमा, बी पित्त, सी हृदयरोग, डी मूळव्याध. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हृदयरोग. पुढील प्रश्न, कोणती भाजी खाल्ल्याने कॅन्सर बरा होतो? ए मिरची, बी पालक, सी कोबी, डी गाजर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गाजर. पुढील प्रश्न, कोणत्या भाजीचा रस पिल्याने मूळव्याध आजार बरा होतो? ए लसूण, बी शिमला मिर्च, सी मुळा, डी कांदा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुळा. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात गरीब राज्य कोणते? A Bihar, B Kerala, C Gujarat, D Maharashtra. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बिहार. पुढील प्रश्न, असा कोणता ग्रह आहे जो रात्री लाल रंगाचा दिसतो? ए मंगळ, बी बुध, सी शनी, डी शुक्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मंगळ. पुढील प्रश्न, कोणत्या प्राण्याचे दात कायम वाढतच राहतात? ए घोडा, बी अस्वल, सी उंदीर, डी ससा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उंदीर. पुढील प्रश्न, कोणत्या देशात सर्वात जास्त पुस्तके वाचली जातात? A Bharat, B Iceland, C England, D Australia. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आइसलँड. पुढील प्रश्न, हत्ती कोणत्या रंगाला पाहून रागावतो? ए पिवळा, बी लाल, सी हिरवा, डी काळा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पिवळा. पुढील प्रश्न, भारतात सर्वात जास्त खाल्ले जाणारे धान्य कोणते? ए ज्वारी, बी गहू, सी बाजरी, डी तांदूळ. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तांदूळ. पुढील प्रश्न, कोणत्या देशात 5 सूर्य दिसतात? A Russia, B Japan, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. पुढील प्रश्न, भारतात सासू आणि सुनेचे मंदिर कोठे आहे? A Udaipur, B Jaipur, C Shirpur, D Pandharpur.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उदयपूर. पुढील प्रश्न, कोणत्या देशात सूर्य हिरव्या रंगाचा दिसतो? A Kenya, B Norway, C Japan, D Russia. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नॉर्वे. पुढील प्रश्न, काळा बटाटा कोणत्या देशात पिकवला जातो? ए चीन, B Japan, C America, D France. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. पुढील प्रश्न, पालक भाजी खाल्ल्याने शरीरात काय वाढते? ए उंची वाढते, बी जाडी वाढते, सी चरबी वाढते, डी रक्त वाढते. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उंची वाढते. पुढील प्रश्न, लाल किल्ला बांधायला किती वर्ष लागली होती? ए 5 वर्ष, बी 2 वर्ष, सी 12 वर्ष, डी 10 वर्ष. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 10 वर्ष. पुढील प्रश्न, साखरेचा शोध कोणत्या देशात लागला? ए चीन, B Bharat, C Japan, D America. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भारत. पुढील प्रश्न, बेलाच्या फळाचा रस पिल्याने शरीरातील कोणता आजार बरा होतो? ए मधुमेह, बी कब्ज, सी पथरी, डी मूळव्याध. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कब्ज. पुढील प्रश्न, कोलगेट ही कंपनी कोणत्या देशाची आहे? ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी जपान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. पुढील प्रश्न, हत्ती उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? A Jaipur, B Gujarat, C Kerala, D Tamil Nadu.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जयपूर. पुढील प्रश्न, कागदाची निर्मिती सर्वात प्रथम कोणत्या देशात झाली? A Egypt, B Bharat, C चीन, डी अमेरिका.
याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.